सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे वाराणशी जनु नेणे आणणे. द्वारकेचे सर्व यात्रेकरू लोक वाराणशीला निघाले. एक दोघे राहिली तीर्थरूप. मनामध्ये दुःख करू लागली. ती रावळांना म्हणू लागली, काय करावे, सर्व यात्रेकरू गेले, आम्ही राहिलो. रावळ त्यांना म्हणाले, आम्ही तुम्हाला घेऊन जाऊ. ज्या दिवशी यात्रेकरू वाराणशीला पोहोचले त्याच दिवशी यांना तेथे नेले. सर्व यात्रेकरूंनी यांना पाहिले. यांना विचारले, तुम्ही द्वारकेवरून केव्हा निघाला? यांनी उत्तर दिले, आजच निघालो. यात्रेकरूंना आश्चर्य वाटले. रावळांनी यांना आजच्या आजच येथे आणले, परत त्याचवेळी द्वारकेला आणले. द्वारकेच्या लोकांनाही आश्चर्य वाटले. आजच नेले व आजच परत आणले. यात्रेकरू म्हणू लागले, गोसावी आम्हाला वाराणशीला भेटले. द्वारकेचे लोक म्हणू लागले, गोसावी तर येथेच होते. सर्वांना आश्चर्य वाटले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.